नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, राज्यातील सर्व शाळांसाठी आणि सर्व शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. शिक्षणाचा दर्जा न सांभाळणाऱ्या शिक्षकांना आधी 6 महिने प्रशिक्षण देणार, त्यातूनही दर्जा सुधारला नाही तर अशा शिक्षकांचा 50% पगार कापणार, तरी दर्जा सुधारला नाही तर सेवेतून कमी करणार, असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे. पुण्यात आयोजित झी 24 तासच्या शिक्षण परिषदेत ते बोलत होते. शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावं लागणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. शिक्षक समाधानी असतील तरच ते विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देऊ शकतील. पुढील काळात शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर सर्वांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावं लागणार आहे. 8वीपर्यंत परीक्षा नाही, यामुळे मुलं बिनधास्त राहतात. त्याला गणित, विज्ञान, इंग्रजी येतं की नाही याची चिंता कोणी करत नाही. यापुढे शिक्षकांना ही मुभी राहणार नाही, ही मुभा राहणार नाही. अनेक शिक्षकांना लाख सव्वा लाख पगार असतो, मग मुलाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आतापर्यंत जबाबदारी ठरवण्यात आली नव्हती, असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी येते म्हणजे आता शिक्षकांना दर्जा सुधारण्याची संधी दिल्या जाणार आहे. पहिल्या 6 महिने प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्यातून जर दर्जा सुधारला नाही तर त्यांचा पहिले 50% पगार कापला जाणार आहे आणि त्यातूनही जर फरक पडला नाही तर सरळ सरळ त्यांची नोकरीसुद्धा जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.